राज ठाकरे यांनी पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनाला साताऱ्यात आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर वाढे फाट्याजवळ आज सकाळी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह भोसले यांच्या नेतृत्वाखाली शेकडो मनसे कार्यकर्ते रस्ता रोकोसाठी उतरले. यावेळी पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून रणजितसिंह भोसले व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. आज सकाळपासूनच जिल्ह्यातील ठिकठिकाणांहून मनसे कार्यकर्ते महामार्गावर आंदोलनासाठी दाखल झाले होते. रणजितसिंह भोसले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु जमाव वाढल्याने व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलिसांनी रणजितसिंह भोसले यांच्यासह आंदोलकांना ताब्यात घेतलं. दरम्यान मुंबईतही राज ठाकरे यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतले. सुमारे 2.5 तासांच्या चर्चेनंतर पोलिसांनी त्यांना सोडलं. यावेळी राज ठाकरे यांनी आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली. उद्या सकाळी 9 वाजता त्यांची टोल प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार आहे.